बहिरवाडीच्या भूमीतून नेतृत्वाची नवी मशाल. दिपक पथवे यांची राष्ट्रवादी काँग्रेस अकोले तालुका उपाध्यक्षपदी भव्य नियुक्ती. सामान्यांचे नेतृत्व आता हक्काच्या पदावर. बहिरवाडी गावच्या कर्तृत्ववान, समर्पित आणि सामाजिक जाणीवेने समृद्ध असलेला युवा नेता माननीय दीपक भाऊ पथवे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अकोले तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही निवड केवळ राजकीय नसून तालुक्यातील सामान्य जनतेच्या विश्वासाला मिळालेली अधिकृत मान्यता आहे. याप्रसंगी आमदार डॉक्टर किरण लहामटे, पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मोठ्या उपस्थितीत दिपक पथवे यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. पक्षाच्या वरिष्ठांनी म्हटले, दिपक पथवे यांचे सामाजिक योगदान आणि लोकांशी असलेला थेट संवाद हा पक्षाच्या मूलभूत मूल्यांना समर्पित आहे. त्यांनी पार पाडलेली जबाबदारी आणि जनतेत कमवलेला विश्वास यामुळेच त्यांची निवड झाली आहे. शैक्षणिक मदत, युवकांना दिशा देणारे उपक्रम, पारदर्शक जनसंपर्क आणि गाव पातळीवरील तळमळीची कामगिरी ही त्यांची ओळख ठरली आहे. दीपक भाऊ हे नुसते राजकीय नेते नाहीत, ते आमचे मार्गदर्शक, मदतीला धावणारे भाऊ आहेत. आता त्यांचं स्थान वाढलं असलं तरी माणुसकीची ऊब त्यांच्यात कायम राहील हीच अपेक्षा. ही निवड बहिरवाडी गावासाठी, अकोले तालुक्यातील युवकांसाठी आणि विकासाच्या नव्या पर्वासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. Akole 9 न्यूज परिवाराकडून दीपक भाऊ पथवे यांना तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस यशस्वीतेच्या असंख्य सदिच्छा. आपले नेतृत्व तालुक्याच्या प्रगतीचा नवा अध्याय लिहो, हीच आमची अपेक्षा.